Amit शहांसाठी तटकरेंकडून स्पेशल लंचचं आयोजन करण्यात आलं. Amit Shah आता Sunil Tatkare घरी दाखल झालेले आहेत. महत्त्वाची बातमी पाहतोय, अमित शहांसाठी तटकरेंकडून स्पेशल लंचचं आयोजन करण्यात आले. आता Amit Shah Sunil Tatkare घरी दाखल झालेले आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
देशाचे गृहमंत्री Amit Shah अगदी थोड्या वेळापूर्वीच खासदार Sunil Tatkare यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहतो हा पोलीस फौज फाटा या ठिकाणी आणि अगदी थोड्याच वेळापूर्वी Amit Shah आणि इतर जे मंत्री आहेत त्यांची वाहनं जी आहेत ते आता Sunil Tatkare यांच्या निवासस्थानी गेलेले आहेत. स्नेहभोजनासाठी Amit Shah इथं आलेले आहेत. साधारण तासभर Amit Shah इथं राहणार राहणार आहेत, थांबणार आहेत आणि जेवण करून इथून मुंबईकडे रवाना होणार आहेत. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे देखील असणार आहेत. याशिवाय इतर महाविकास आघाडी Mahayuti मधले इतर नेते देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. जवळपास तासभर Amit Shah इथं असणार आहेत. रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत सध्या चर्चा सुरू आहे आणि Amit Shah यांच्या दौऱ्यात याबाबतचा निर्णय होईल असं सांगितलं जात होतं. आज Sunil Tatkare यांच्या निवासस्थानी जे स्नेहभोजन आयोजित करण्यात आलेलं आहे त्यात Amit Shah याबाबतचा काही निर्णय Mahayuti च्या नेत्यांना देतात का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. प्रफुल्ल पवार, zee चोवीस तास, रायगड.